जेवतो आम्ही आता. बरोबर आता सगळी ताई बी, ताई वगैरे बरोबर बस. भाऊ वगैरे जेवले? भाऊ, भाऊ जेवलात तुम्ही? भाऊ जेवला?
चलो वहिनी.
नाही. असायचा
जेवायचं आहे तुला अजून?
नाही जेवायचं अजून. घालून.
विशाल मध्ये करू शकतो. विशाल नाही काय बेडकेचा होता घेऊन गेला.
नाही येते ना. भाऊ हे आले ते कुंभार आहेत ना, हे आले.
शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे लाईव्ह.
लाईव्ह ना म्हणून ये.
लाईव्ह मध्ये आमचे भाऊ हे. <laughs> मगाशी शूटिंग चालू होती ना, लाईव्ह चालू आहे. ए गाडी आहे, कुठे चालला? दिला मी पार्ककडे. चालला तुम्ही? हा
गाडी पण कुठे लावून येतील ती. येतील येतील हो, येतील या.
त्यांना नाही, त्यांना दिसतंय. ते कशा तर बोलत असतील.
हा, काय बोलत
बोलत असतील ते.
चालली.
जेवला? ओ ओवीला घरी पाठवू बरोबर.
पाठवू.
हा.
घरी चला.
कोणी? तू तू दिली?
जेवला कधी? मग
तो जायच्या मध्ये असेल.
हा, 3 वाजता, आता 2 वाजता त्याला आंघोळ बिंघोळ करायला लागेल.
लागेल म्हणा. तू नाही बरोबर घरी जातेस?
ती बोलते घरी चला.
पाठवू चावी दे, चावी दे.
मग जाऊ दे, मग जाऊ दे.
दादा, नाही तर आम्ही चालू नाही, यांना घेऊन जा ओवीला.
हा.
मी 2:30ला आहे.
असे आई आबा असे पूर्ण ब्लाऊज.
2:30लाच निघेन मी, कारण मला जीएस आहे, मला लवकर जायला लागेल.
ही कुठली जावी आहे?
2:30 वाजता पप्पा घेऊन येतील.
मोठी आहे ती बाहेरची आपली आहे.
मी जाईन एकटा.
नाही ना.
अरे नाही बाबा, रात्रीचा नाही नाही, पप्पा घेऊन येतील तुला.
गाडी गाडी ना, गाडी पास करेन.
आणि
काव्य दे बघा, काव्य दे बघा, काव्य.
गाडी एकटी घेऊन जायला
काव्य काय माहिती विचारा.
नाही, कॉलेज कॉलेज पुरतं.
ही मोठी आहे ना ती बाहेरची, आणि ही पिवळी आहे ना ती एक आतल्याची, आणि ही बाहेरच्याची.
हा हा.
हा लॉक गोल वाला
दीपक उघडा, दीपक उघडून.
दीपक आहे ना, दीपक उघडू.
लॉक उघडून द्या अण्णांना.
हा चला बा, झाली बा, चावी घेतली.
नाही बघा.
मास लाव, मास लाव, मास लाव. ओ मास लावा, हिला मास लावा.
चला.
ए काव्या,
ते आत बघू, नाही तर उद्या जाऊ.
तू का
सर्दीच आहे फक्त.
जातोस घरी?
म्हणून मग दादा
नाही तर राहू द्यायला, घरी जाऊन मस्ती करेल.
घरी आला तर त्याचा मोबाईल होईल.
बाहेर
तू ये चल.
आई यांना चालू नको, थांब तिथंच. चाललास?
मामा कुठे आहे?
जाऊ दे, जाऊ तो कुठे जाऊ. तसं जाऊ, जाऊ.
हा, चल. ए चल चल गोवी चल.
काय मामा कुठे आहेत काव्या?
बाय पिल्लू.
चला.
ना मी नंतर.
मागे जाऊ, मागे.
आई आई मास लावा तिला हो, गाडीत.
नाही, आता चाललो आम्ही काव्या आणि ओवीला पण. तुम्ही पण येता ना?
हा.
तुम्ही तू येतोस ना? मोनू जायचा? मग चला. वहिनी चला. मामा, मामा गाडी.
कोणाची? आमची ती बाई.
तुम्ही जेवला? चांगलं होतं जेवण?
वहिनी हा मस्त होत. वहिनी चला दीपक चल.
चला ना या. तुम्ही जेवला?
आई ये वहिनी या.
ती बा आई तिकडे गेली. कोमल आली, ती लग्न आली, बहीण मामाची पोरगी, मावशीची पोरगी, तो तिचा नवरा ना. हा निळ्या शर्टवाला औषध हे घेते ना तो. आणि ती बघा ती पण मावशीची पोरगी पर्सवाली.
नाही ते बघ तिथं.
आता इथं हा ये, आवरला का येतो. काव्य नसता आला तर बरं झाला असता. मस्त आहे. काव्य पण येते मग मस्ती करत होता. त्याला बोललो इथं थांबला असता तर बरं झाला असता. काव्यला बोललो इथं बस राहा. काव्य प्रसाद वाटायला राहा.
वहिनी
भाऊ चालला, जेवला व्यवस्थित ना? आज काय आतमध्ये तुमच्या येण्याची एंट्री नाही आम्हाला म्हणून
नाही, असं काय आणि आम्हाला राग आला आता.
राग आला.
आता शांत जाऊ दे आता.
बाय.
तुझी काय शूटिंग चालू आहे?
हो लाईव्ह
कोणाला दाखवते?
अख्ख्या भारताला.
काही जमलं.
नाही जेवायचं आहे. ए हा मावशीचा मुलगा भाऊ माझा, ते मामा माझे. मामा मामा जेवलास? जेवलास? बरी आहेस ना?
बरी आहेस ना? हो हो.
मस्त.
ही कुठे आहे काव्याने?
ती बा आत्ताच गेली ती सगळेजण, ते नंद वगैरे गेले ना घरी पाठवली आता, थंडी आहे ना तिकडे.
हो हो हो. हा
जेवदा मग बरोबरच निघू आपण.
भाऊ बरे आहेत ना?
हा हा चालेल चालेल.
जा मग तुमचे पण
आता ओळख ठेवा आम्हाला, पेणचेच आम्ही. म्हणजे तुम्ही पेणचे तर आम्ही पण पेणचे.
<laughs>
<laughs>
तुम्ही काश्मीरला आलती तो माहिती आहे ना, यांना माहित असेल.
ए, जा पहिला जेव जा आता.
एवढी पेंचच आहेत ना, यांना माहिती असेल ना बोरगाव रोड.
हा हा माहिती तर भाऊने आमची ओळखलं, संध्याची ओळख काढली लगेच.
हो का? अरे मोठे भाऊ, मोठे भाऊ आहेत ना ते, आमच्या जावयांचे त्यांचे आहे.
नाही ते काका ओळखतात ते गजानन बना.
नाही नाही काका
नमस्कार.
लता असू दे आमच्याबरोबर.
भाऊ बाकी सासरे
पुढच्या इलेक्शनला
गजानन काका
संध्याकाळचा बघतो चांगलं ओळखतात.
आम्ही राहिलो.
मी बोलली ना बोरगावला चाललोय, तर मग लगेच ते संजयचं नाव घेतलं, बोलतो you know तिकडेच बोललो.
मामा बोलवतो.
हा.
आता या हो कधीतरी तिकडं.
जेवलास काय मग?
नाही नाही जेवायचं आहे.
चला मग.
नाही नाही आम्ही नंतर. <laughs>
चला जवळ आम्ही जाऊ.
जेव्हा जा मग बोलू जा.
जा बसा तुम्ही बसा.
ताईशांची माणसं आहेत कुंभाराची, आणि त्यांना पण बोलवायला पाहिजे.
बरी आहे. जेवायला चला तिकडे.
ते भाऊंच्या पुढे राहतात तिथे, नितीन भाऊंच्या इथं. तुझी ओळख आहे.
भाऊ, जेवलाय ना तुम्ही? काय आली तुम्ही?
नितीन भाऊंची इथं पुढे यांचा फ्लॅट आहे, तिथे राहतात तिथे. बाईंची ओळख झालेली आहे. शिर्के आहे ते शिर्के, तिथे बसतात तिथे येऊन.
हा.
हा.
तिथं मग असं टाइमपास म्हणून येतो आम्ही. झाला त्यांचा नितीन भाऊचा आमचा चांगला हे झाला. नितीन भाऊ काल गेलो ना, या म्हणे प्रसाद घ्यायला आता महाप्रसाद आहे.
यांच्या तांडेलांच्या ह्याच्यात राहता? तांडेलांच्या ह्याच्यात?
नाही, थंडीचं नाही, आपलं ते पापडची बिल्डिंग आहे ना, ते पापडच्या बिल्डिंग मध्ये राहतो.
हा हा, चालेल.
किशोर भाऊ म्हणजे रॉयल स्वभावाचे माणसं आहेत. छान माणसं आहे खरंच ना. आता एवढे लोक आहेत पण ते वेगळं किंग माणसं आहेत.
जेवून घ्या. नाही, नंतर जेवते. जेवायला नाही गेलास तू? ताई, लाडू आहेत ना? लाडू आहेत ना?
नहीं, दत्त जयंती चालू है, शादी नहीं है. दत्त जयंती का कार्यक्रम चालू है.
पुन्हा ते ऍडव्हान्स मध्ये.
काय विसरलं काय केलं? काय विसरलं काय केलं? त्या घरी कसं हा स्टेज आहे ना.